आज निवडून आल्यानंतर तुम्ही जी काही लोकशाही खतम करण्याची भाषा करता आहात आणि नव्हे तशी पावलं टाकता आहात, ही पावलं ही आता लोकांनी ओळखली पाहिजेत. लोकांचा आग्रहनामा मला मान्य आहे, पण महाराष्ट्र वाचवण्यासाठी जे जे करता येणं गरजेचं आहे ते मी केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा निर्धार आहे. आणि त्याच्या आड जर ही लोक येणार असतील काळ्या मांजरासारखी तर त्यांच्या पेकाटात लात घालणार नाही असं कोणी समजू नये. मला घालावीच लागेल. हा जो केलेला आहे वज्र निर्धार तो फार महत्वाचा आहे. आणि तुम्ही सगळ्या जणी, सगळेजण, सगळ्या संस्था, म्हणजे तुमचं याच्यामध्ये स्वार्थ नाही. स्वार्थ काय आहे तुमचा तरी काय आणि आमचा तरी काय? स्वार्थ आपल्या महाराष्ट्राच्या पुढच्या पिढ्या ह्या स्वाभिमानाने जगल्या पाहिजेत. या दोन ठगांच्या गुलामगिरीमध्ये त्या जगू देणार नाही, हा वज्र निर्धार आपला असला पाहिजे. आम्ही नाही गुलामी पत्करणार, काय म्हणून पत्करायची? आणि मग त्याच्यानंतर जो काही एक मुद्दा येतो ना की मग हिंदुत्व म्हणजे काय, मुस्लिम म्हणजे काय, ख्रिश्चन म्हणजे काय. मग काही जण मला म्हणतात की तुमचं हिंदुत्व हे प्रबोधनकारांचं हिंदुत्व आहे. असं नाहीये. हिंदुत्व हे हिंदुत्वच आहे, पण काळानुसार त्याच्यामध्ये काही भूमिका घ्याव्या लागतात. जे काही मी बोलतोय की मला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मंजूर नाही, हे माझं वाक्य नाहीये, बाळासाहेबांचं वाक्य आहे. मला देवळात घंटा बडवणारा हिंदू नको, हे माझं वाक्य नाहीये, माझ्या बाळासाहेबांचं, माझ्या वडिलांचं वाक्य आहे. पण काळानुसार जर का बघाल तर प्रबोधनकार म्हणजे माझे आजोबा हे ज्या काळामध्ये काम करत होते त्या काळामध्ये एकतर पारतंत्र्य होतं. हिंदू समाज हा बऱ्याचशा बुरसटलेल्या रूढी परंपरांमध्ये अडकलेला होता, बऱ्याच बुरसटलेल्या होत्या. ते हिंदुत्व मला मान्य नाहीये, अजिबात नाहीये. आणि माझ्या वडिलांनाही ते नव्हतं, बाळासाहेबांना नव्हतं. पण तेव्हा ते बुरसटलेले हिंदुत्ववादी यांच्या विरुद्ध माझे आजोबा लढले. जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला तसाच लढा माझ्या आजोबांनी दिला. नंतर Shivsena प्रमुखांचा काळ आला. आम्ही भाजपच्या नादी लागलो होतो, त्यांनी एक त्या वातावरणात ते बाहेर आपल्याला आणू इच्छित नाहीयेत. नेहमी मी जे सांगणार हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व नाही, तर घरातल्या चुली पेटवणं हे आमचं हिंदुत्व आहे.
आणि Shivsena प्रमुखांच्या काळात हिंदू मुस्लिम असा वाद होता होताच, तो घडलेला आहे, फार जुन्या काळातला नाही, अलीकडचा आहे. मग तेव्हा हे समाज सुधारण्याचे मुद्दे थोडे बाजूला पडले. आता मी भाजपला सोडलं म्हणून मी काय हिंदुत्व नाही सोडलं आणि सोडणार नाही, पण त्यांचं जे काय चालले थोतांड, हे हिंदुत्व आमचं हिंदुत्व नाही हे मला कळलं म्हणून मी त्यांच्यापासून दूर झालो. आता माझ्यासमोर परत ते बुरसटलेले हिंदुत्ववादी जर उभे राहणार असतील आणि त्यांच्याशी मी लढत असेल तर तुम्हाला कदाचित हे वाटणं स्वाभाविक आहे की माझं हिंदुत्व हे प्रबोधनकारांचं हिंदुत्व आहे. हिंदुत्व हिंदुत्वच आहे, हे कोणावरही अन्याय करणारं हिंदुत्व नाहीये, अजिबात नाहीये. यांचं जे काय चालतं मोदींचं, निवडणुकीपर्यंत सबका साथ आणि निवडणूक जिंकल्यानंतर मित्राचा विकास, हे आमचं हिंदुत्व नाहीये. आज या कठीण काळामध्ये म्हणजे यांनी एवढा नालायकपणा केलेला आहे की ज्या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, संगत दिली, काय तेव्हा सत्ता काय अहो, आपले महापालिका निवडून येणं, एखाद दुसरा आमदार येणं, खासदार एक दोन निवडून आले म्हणजे स्वप्नव्रत वाटत होतं. राज्यामध्ये आपले आमदार निवडून आले, मुख्यमंत्री झाले, पंतप्रधान तर खूप, मग वाजपेयी पहिले पंतप्रधान झाले, 13 दिवसाचे का होईना पण पंतप्रधान झाले. केवढं अप्रूप बोट काय, जणू काय स्वर्गातच आलो, असे ते सगळं वातावरण होतं. एकूण शिव काळात सत्ता किती काळ आमच्याकडे होती? म्हणजे कठीण काळामध्ये आम्ही त्यांना साथ दिली होती. हे तिकडे माडीवरती चढले आणि आम्हाला लाथा घालायला लागले. हा जो काही आपमतलबीपणा आहे हा देशाला म्हणजे केवळ आपल्यालाच नाही तर देशाला घातक आहे, संपूर्ण देशाला घातक आहे. आणि म्हणून तुम्ही संस्था ज्या काम करतात निस्पृहपणाने, काय व्हायचं मला, मला काय नको रे, पण तुझं वाईट होऊ नये ही माझी इच्छा आहे, ही माझी तळमळ आहे. तुमचं लोक का ऐकतात? कारण त्यांना माहिती आहे हा मत मागायला नाही येत, हा माझं मत बनवायला येतो. मत बनवणं आणि मत मागणं ह्याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही मत बनवणारी लोक आहात आणि त्यामुळे तुमचं महत्व फार मोठं आहे. जिथे आम्ही पोहोचू शकत नाही, ठीक आहे ना, असं धरून चला की जाहीर सभा आहे, ह्या तर मला रोज मी लहानपणापासून बघतच आलेलो आहोत. पण तुम्ही जे काम करता ते घरोघरी जाऊन करता, म्हणून लोक तुम्हाला कदाचित राजकारण्यांना ते दार उघडत नसतील पण तुम्हाला दार उघडतात आणि म्हणून तुमचं फार महत्व आहे. आणि म्हणूनच आजचा जो काही कार्यक्रम केला तुम्ही सुद्धा.
जाण्याच्या वळचणीला न जाणे तुम्ही सगळे लोक आम्हाला आमंत्रित करताय, तुम्ही आमच्या सोबत येऊ इच्छित आहे, म्हणजे नक्कीच ही क्रांतीची सुरुवात होते. आणि तुम्हाला नेमकं काय करायचंय उल्काताई, बाकी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडनं आणखीन मी समजून घेणार. आपण एकदा दोनदा बसलो होतो, फक्त जरा आज सुद्धा मला थोडीशी घाई काय की तुमच्याशी बोलताना घरी माझ्याकडे महाराष्ट्रातून बाकी आलेले लोक मला दिसत आहेत. आता रोज माझे त्यांच्याशी गाठीभेटी सुरू आहेत. तुमचं महत्वाचं काम काय आहे की जनतेला भ्रमातून बाहेर काढणं. आणि भ्रम कोणता आहे की असं धरून चला की आता ही प्रचारची सभा आहे आणि आम्ही सगळे राजकीय पक्षाचे वेगवेगळे लोक, सगळे नेते इकडे आलेलो आहोत. आणि मी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही मला मत दिलं तर मी तुम्हाला चंद्रावरती घर देईन, जुमला नाही, यांना विचारा, देताय तुम्ही? देणार? तुषारजी तुम्ही तर महात्माजींचे पणतू आहात, उल्काताई तुम्ही मोठ्या समाजसेवी आहात, निखिलजी तुम्ही आहात, चंद्रावरती घर नाही देऊ शकत? मी देतो घर तुम्हाला. मग तुम्ही विचार काय करता, अरे चंद्रावरती घर मिळणार नाही मला पण माहिती आहे, सगळे नाही म्हणते, पण हा हो बोलतोय, मग ह्याला दिलं तर मिळणार नाहीच आहे, पण ह्याला दिलं तर हा हा हो बोलते, एकदा देऊन बघू ना, मिळालं घर तर. आणि मग त्याच्यानंतर निवडून दिल्यानंतर मग तुम्ही काय म्हणालात आता, ए चुनाव के दरम्यान ऐसे जुमले करने ही पड़ते आएंगे, वो गले की हड्डी बन गया. अरे शाकाहारी माणसाच्या गळ्यात हाडं अडकायला लागली आश्वासनाची, तर कसं चालणार असं? हड्डी बन गया, हड्डी अटक गई काय? हे सगळी जुमलेबाजी, या जुमलेबाजीमध्ये लोक सुद्धा बघतात की अरे काय करायचं तरी काय. आणि मग दुर्दैवाने म्हणा, कारण मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. प्रचाराच्या दरम्यान मी जेव्हा फिरतो, ग्रामीण भागात फिरतो, आता सुद्धा 1-2 महिन्यापूर्वी गेलो होतो संभाजीनगरमध्ये, एका शेताच्या बांधावरती उतरला, आमदारच होते सोबत, शेतकऱ्यांशी बोललो, शेतकऱ्यांनी माझ्या पाया पडले की उद्धवजी तुम्ही आम्हाला देवासारखे आहात, तुम्ही आमचं कर्ज माफ केलं, सगळं केलं, ठीक आहे, मी काय उपकार नाही केले. आता जसे योजनांचा यांना म्हणजे नुसतं असं काय शब्द वापरायचा कळत नाही, पण एका मागोमाग योजनांचा पाऊस पाडतायत, अंमलबजावणीचा दुष्काळ आहे, पण एक एक योजना दणादण जाहीर करतायत आणि मग जाऊन समारंभ करतायत, पैसे देऊन लोक आणतायत, एसटी गाड्या देतायत, फुकटच्या साड्या वाटतायत, सगळ्या महिलांना विचारतात मिळाले की नाहीत पैसे तुम्हाला? तू काय घरनं पैसे आणलेस तुझ्या? आमच्या हक्काचे पैसे सरकार स्थापन करतानाच 50 खोके घेतलेस, म्हणजे गद्दाराला 50 खोके आणि बहिणीला फक्त 1500.
फोडाफोडी करताना लाज नाही वाटली, गद्दारी करताना लाज नाही वाटली, आणि आता हे आमचेच पैसे आम्हाला देऊन तू माझ्या महाराष्ट्र धर्माशी गद्दारी करायला लावतोयस. हा माझा महाराष्ट्र धर्म नाहीये. पण जे काही समारंभ चाललेत, मी एक तरी कार्यक्रम असा केला की शेतकऱ्यांना जाऊन मिळतात का पैसे, किती जणांना मिळाले, याला माफ केलं, मी नाही केलं असं, कारण माझं मी कर्तव्य केलं, मी माझं कर्तव्य केलं. करोना काळामध्ये सुद्धा जे काही केलं हे ते पुसून टाकायला बघतायत. अरे तुमची जी काही भाजप शासित राज्य होती आहेत त्यांच्या तुलनेत माझ्या महाराष्ट्राचं काम बघा, आणि तिथे जर का मी मागे पडलो ना तर मी पुन्हा कधी कोणाला तोंड नाही दाखवणार. काढा मांडा हिशोब. मग कारण नसताना भुई थोपटत बसायचं, करोना काळातला घोटाळा करू. अरे तुमच्या व्हेंटिलेटर आणि तुमच्या सगळ्यामध्ये किती घोटाळा झाला. एक तर पीएम केअर फंडातला घोटाळा कोण बोलतच नाही त्याच्यामध्ये, केवढे मोठे केले. म्हणजे आता एवढे घोटाळे झालेत की आता 70,000 कोटीचा घोटाळा लाचतो. शी, मी काय 70,000 म्हणजे काय सुट्ट्या पैशाचा घोटाळा आहे. एवढे घोटाळे मोठे झालेले आहेत. हे सगळे तुम्हाला लोकांसमोर मांडावे लागतील. गावागावामध्ये जेव्हा होर्डिंग लागतात ना, आता तर जाहिराती, हा सगळा आपला लुटीचा पैसा आहे, हे आपल्याला लुटतायत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती स्वराज्यासाठी, हे दोन ठग माझा महाराष्ट्र लुटतायत, महाराष्ट्र महाराजांचा महाराष्ट्र लुटतायत आणि तोच लुटीचा पैसा वापरून स्वतःची जाहिरात करतायत. एसटीची जाहिरात, ह्याची जाहिरात, आणि मग सरकारची जाहिरात लागल्यानंतर मोठे मोठे सगळे, म्हणजे यांचं बजेट बघा किती असेल, मोठमोठे सगळे तारका आणि तारे घेतायत आणि आम्हाला डोळ्यासमोर काजवे चमकवतायत. यांचं बजेट किती मोठं असेल. 50 कोटी लोकांना गॅस सिलेंडर दिले. तुम्हाला सगळ्यांना काय वाटेल, मला नाही मिळालं पण यांचा फोटो आहे, मोदींचा फोटो आहे, सरकारी जाहिरात आहे, सरकारवरती नसला तरी सरकारच्या जाहिरातीवरती अजून लोकांचा विश्वास आहे. मग 50 कोटी लोकांना, मला नाही मिळाले पण 50 कोटी म्हणतात म्हणजे बाजूच्यांना मिळालं असेल, बाजूच्या गावात विचारलं तर तो मला नसेल मिळालं पण ह्याला मिळालं असेल. हे असं प्रत्येकाला वाटत, म्हणजे जे नरेटिव्ह म्हणतात ना, फेक नरेटिव्ह, हे जाहिरातीच्या माध्यमातून हे बिघाडी सरकार दाखवते तुम्हाला की आता असं होणार, आता असं झालं, आता तसं झालं. काय नाही, हे सगळं फेक नरेटिव्ह हे ते करतायत. आणि म्हणून मला तुमची आवश्यकता आहे की तुम्हाला गावागावात जाऊन, जे मी सांगितलं होतं 14 साली नरेंद्र मोदींनी केलं होतं चाय पे चर्चा, आता 14 साली चहा कितीला मिळायचा आणि आता कितीला मिळतो तो भाग वेगळा, त्याच्यावरती पण एकदा चर्चा करा. दूध किती महागलं, साखर किती महागली, मग त्याच्यावरती जीएसटी किती लागला, ह्याच्यावरती पण चर्चा करा. आणि शिवसैनिकांनी मी लोकसभेच्या आधी कार्यक्रम दिला होता की होऊनच जाऊ दे चर्चा, जा गावातल्या वाड्या वस्त्या पारांवरती बसा आणि काय कुठल्या गावात काय योजना आणल्या त्याचा एक आढावा घ्या तुम्ही, करा त्याचा एकदा फडशाच पाडा तुम्ही. काय ही योजना महिलांसाठी योजना मिळाल्या का, शिक्षण आता तुम्ही जे काय मला एक दिलं त्याच्यात.
महिलांना मोफत शिक्षण मला वाटतं आहे, पण शिकलेली महिला आपण ST वरती वगैरे बघतो, घरी बसवली कारण काम नाही द्यायला आम्हाला. उपयोग काय त्या शिक्षणाचा? शिक्षणाचा उपयोग तरी काय? शिक्षणाचा उपयोग होणार असेल तर या पुढच्या गोष्टी आहेत. उद्योगधंद्याचा नाही पत्ता. कोविड काळामध्ये सुद्धा जे आपण उद्योगधंदे इकडे आणू इच्छित होतो, सामंजस्य करार झाले होते, गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर सगळे उद्योग कुठे गेले? तुषारजी, मी नाही बोलत, हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. का मला दोन तुमच्या भाषेत सांगायचं, या दोन ठगांना विचारायचं, का मीठ कालवत आहे, का हा भेदभाव करताय, का हे वैमनस्य का वाढवत आहे? आणि म्हणून शिवसेनेची स्थापना करताना Shivsena प्रमुखांनी जे एक सांगितलं होतं, मराठा मराठेतर 96 कोळी 92 कोळी, ब्राह्मण ब्राह्मणेतर, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी असे सर्व भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा. मग तीच आज वेळ आलेली आहे. आणि मराठी म्हणजे आम्ही तर आहोतच, पण आता तुम्ही सांगितलं की तुमची मातृभाषा मराठी आहे. हे सगळे इथे जन्मलेले आहेत आणि वर्षानुवर्षे इकडे राहत आहेत, ते सगळे आम्ही मराठी मानतो. मराठी मानून आमच्यासोबत येत आहेत की नाही हा प्रश्न आता त्यांना सुद्धा विचारण्याची गरज आलेली आहे. की जेव्हा राज्य संकटात असताना आम्ही लढायला उभे आहोत, अभिमान आहे मला माझ्या महाराष्ट्राचा की संपूर्ण देशामध्ये लोकसभेमध्ये महाराष्ट्राने या मुजोर सत्ताधाऱ्यांना गुडघ्यावरती आणलं, याचा मला अभिमान आहे. नाहीतर 400 पार काय, 500 पार काय, 1000 पार, नुसतं आर पार चालले होते. पण त्यांना गुडघ्यावरती आणण्याचं काम करू शकला तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र करू शकला. आणि तोच महाराष्ट्र आज आपल्याला वाचवण्यासाठी आपण एकत्र यायचंय. त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, मी शुक्लाजींना सांगितलं की तुम्ही ज्या काही सगळ्या गोष्टी मांडल्या, बसा आमच्या अंबादासजींबरोबर बसा. अंबादास दानवे आहेत, वचननामा, आम्ही जाहीरनामा आग्रहनामा म्हणतच नाही, आम्हीचा वचननामा असतो. जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करणार असतो तेच बोलतो. तर तुम्ही जरूर त्या मागण्या आमच्याकडे द्या. त्याच्यावरच्या योजना काही असतील, धोरणं, एक मला आवडला शब्द, योजना आहेत पण धोरणं नाहीत, हा एक आवडला मला शब्द, योजना आहेत. आणि योजना म्हणजे कशा, हेच मोफत साडी वाट, 1500 रुपये दे, हे आहे, पण हे धोरणात्मक नाही आहेत ना. लोकांना दूरगामी परिणाम याचा काय होणार आहे? किती काळ माझी बहीण 1500 रुपये घेऊन तिच्या बेकार भावाला सांभाळणार आहे? किती काळ माझी आई 1500 रुपये घेऊन तिच्या मुलाला सांभाळणार आहे, बेकार मुलाला ज्याला नोकरी नाहीये? घर कसं चालवणार, मुलाचं शिक्षण कसं करणार?
आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि यांचं जे चाललंय ना की तुम्ही हक्क नाही मागायचे, हक्काचं मागाल तर तुमच्यावरती आम्ही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या रेड टाकू, तुम्हाला जेलमध्ये टाकू, आम्ही देऊ ती भीक घ्या आणि गपचूप पडून राहा. आम्ही मुजोरी माझा महाराष्ट्र सहन करणार नाही, अजिबात करणार नाही. आणि म्हणून क्रांतीची सुरुवात आहे. क्रांती म्हणजे काय लगेच जाऊन काय हाणामारा करायच्या, रक्तानी करायचं असं नाहीये. झाली आता बॅलेटने होऊ शकते, बॅलेटने होऊ शकते. आणि ती करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ, सोबत आणि संगत पाहिजे. बाकी मला भावी बिवी काही नाही. मला दिसतोय तो माझा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र धोक्यात आहे, तो हे लुटायला निघालेत आणि त्याचं रक्षण कसं करायचं हाच एक प्रश्न माझ्यासमोर पडलाय. पण तुम्ही सोबत आलात, आम्ही तर उतरलेलोच आहोत, उतरलेलोच आहोत आम्ही. सोबत राहा एवढीच एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद उद्धव साहेब. यानंतर आपण बफेट लंच करणार आहोत. लंच झाल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे हे आपल्याबरोबर या ठिकाणी राहणारच आहेत.